ऐन गणेश उत्सवाच्या धामधुमीत लालपरी पुन्हा एकदा थांबणार असल्याची माहिती आहे. राज्य परिवहन मंडळाच्या कर्मचाऱ्यांनी तीन सप्टेंबर रोजी राज्यभर धरणे आंदोलन करणार असल्याचं जाहीर केलं आहे. एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन देण्यात यावे ही प्रमुख मागणी करत हे आंदोलन केलं जाणार आहे. महामंडळाच्या आजी माजी कर्मचाऱ्यांनी स्थापन केलेल्या महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून करण्यात येत असलेल्या या आंदोलनात चालक, वाहक, यांत्रिक कर्मचाऱ्यांसह इतर कर्मचारी देखील सहभागी होणार असल्याने या दिवशी राज्यभरात बस सेवा थांबण्याची शक्यता आहे. कृती समितीच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र देऊन तीन सप्टेंबरला धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांची मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि संबंधित अधिकाऱ्यांसोबत सात ऑगस्ट रोजी बैठक झाली होती. या बैठकीत विविध मागण्यांवर चर्चा करण्यात आली होती. मुख्यमंत्र्यांनी मागण्यांवर तोडगा काढण्याचे आश्वासन देखील दिले होते. मात्र अद्यापही तोडगा निघाला नसल्याचे कृती समितीकडून कळवण्यात आले आहे. मुख्यमंत्र्यांनी एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्यावर तोडगा न काढल्यास संघर्ष अटळ आहे, कामगारांमध्ये रोष आणि तीव्र असंतोष आहे, त्याचा फटका प्रवासी आणि शासनाला बसू शकतो, असा इशारा महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेकडून देण्यात आला आहे. महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेच्या मागण्या या पुढीलप्रमाणे आहेत. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे एसटीच्या कर्मचाऱ्यांना वेतन देण्यात यावे. यासोबतच जुलै दोन हजार अठरा ते जानेवारी दोन हजार चोवीस या काळातील प्रलंबित महागाई भत्ता देखील देण्यात यावा. शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे घरभाडे भत्ता व वार्षिक वेतनवाढ देखील लागू करावी. वेतनवाढीच्या चार हजार आठशे एकोणपन्नास कोटी रुपयांची शिल्लक रक्कम कामगारांना त्वरित वाटप करावी. सेवाज्येष्ठ कामगारांच्या मूळ वेतनातील विसंगती दूर करून सरसकट पाच हजार रुपये त्यांना देण्यात यावेत. वैद्यकीय सेवेसाठी कॅशलेस योजना कर्मचाऱ्यांना लागू करण्यात यावी. यासोबतच विद्यमान व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना सर्व प्रकारच्या बसेसमध्ये फरक न भरता वर्षभराचा मोफत पास देण्यात यावा. अशा मागण्यांसह महाराष्ट्र एस टी कामगार संघटना या आंदोलनामध्ये उतरणार आहे.